श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा शल्य चिकित्सक, सामान्य रुग्णालय बुलढाणा आणि त्यांचे अधीनस्थ असलेल्या कार्यालयामधील विविध उपकरणे आणि साहित्य खरेदी प्रक्रियेतील आर्थिक अनियमितता केल्याचं सविस्तर तक्रार चंद्रकांत खरात, सामाजिक कार्यकर्ते यांनी केलेल्या तक्रारीनंतर निष्पन्न झाल्यानं विशेष लेखा परीक्षण करण्यात आले होते. गंभीर मुद्द्यांची पूर्तता होण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र शासनाचे अवर सचिव चंद्रकांत वडे यांनी नुकतेच एका पत्राद्वारे चौकशीचे आदेश दिले. दरम्यान विविध विभागातील पाच प्रमुख अधिकारी यांची समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समिती जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणामध्ये तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रेमचंद पंडित आणि डॉक्टर नितीन तडस यांच्या काळात खरेदीतील अनियमितता संदर्भात चौकशी करून शासनाकडे 30 दिवसात अहवाल सादर करण्याचे कडक आदेश अवर सचिव यांनी दिल्यात. महाराष्ट्र शासन युवा सामाजिक पुरस्कार प्राप्त चंद्रकांत खरात यांनी बुलढाणा जिल्हा शल्यचिकित्सक यांच्यामार्फत त्यांच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात विविध उपकरणे आणि साहित्य खरेदी प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याबद्दल तक्रार नोंदवली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगानं खरात आणि सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन यांनी सातत्यानं पाठपुरावा केला. तसेच जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा या कार्यालयाचे लोक आयुक्त आणि उपलोक आयुक्त अधिनियम 1973चे कलम 12(3) मधील तरतुदीनुसार प्रस्तुत चौकशी विशेष तपास समितीकडून करण्याचे निर्देश पोलीस महासंचालक मुंबई यांना देण्यात यावे, अशी आग्रही मागणीही तक्रारकर्त्यांनी लोकायुक्त, प्रशासन भवन, मंत्रालय, मुंबई यांच्याकडे 12 जानेवारी 2024 रोजी एका पत्राद्वारे केली होती. सदर तक्रारीनंतर उपसंचालक आरोग्य सेवा अकोला मंडळ यांनी 29 फेब्रुवारी 2024 रोजी एका पत्राद्वारे बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा यांच्याकडून परिपूर्ण परिच्छेद अनुपालन दिलेले नसल्यामुळे संबंधित जबाबदार अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्याबाबतचे आदेश जारी केले होते. नुकतेच महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य विभागाचे अवर सचिव चंद्रकांत वडे यांनी जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे रुग्णालयातील बांधकामे, उपकरणे आणि इतर साहित्य खरेदीत झालेल्या अनियमिततेबाबत चौकशी करण्यासाठी पाच सदस्य समिती गठीत केली आहे. यामध्ये शहरी आरोग्य उपसंचालक आरोग्य सेवा मुंबईचे डॉक्टर संजीव कुमार जाधव यांची समिती अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. तर इतर सदस्यांमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग नागपूरचे कार्यकारी अभियंता, उपसंचालक आरोग्य सेवा अकोल्याचे अभियंता, प्रशासकीय अधिकारी जिल्हा सामान्य रुग्णालय पालघरचे भाऊ सिन्नलकर, नितीन काकडे, लेखाधिकारी आणि भांडार पडताळणी अधिकारी, कुटुंब कल्याण, पुणे यांचा सदर चौकशी समितीमध्ये समावेश आहे. राज्याचे अवर सचिव यांनी दिलेल्या आदेशानुसार गठीत करण्यात आलेल्या पाच सदस्य समितीला सदर प्रकरणात सखोल चौकशी करून त्याबाबतचा सविस्तर अहवाल कोणत्याही परिस्थितीमध्ये 30 दिवसाच्या आत शासनास तसेच आरोग्य सेवा आयुक्तालय, मुंबई यांना सादर करावयाचे आहे. याबरोबरच आयुक्त, आरोग्य सेवा आयुक्तालयानं चौकशी समितीच्या चौकशी अहवालाच्या आधारे सदर गंभीर आर्थिक अनियमिततेस जबाबदार असलेल्या तत्कालीन संबंधित जिल्हा शल्यचिकित्सक, सामान्य रुग्णालय बुलढाणा आणि मुख्य प्रशासकीय अधिकारी तसेच इतर कर्मचाऱ्यांविरुद्ध तात्काळ महाराष्ट्र नागरी सेवा 1971 मधील नियम 12 नुसार विभागीय चौकशीचा प्रस्ताव पुढील 15 दिवसात सादर करण्याचे आदेश दिलेत. सामाजिक कार्यकर्ते खरात, सिटी न्यूज यांनी जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणामध्ये बांधकाम तांत्रिक उपकरणे आणि इतर साहित्य खरेदी प्रकरणात झालेल्या करोडो रुपये गैरव्यवहाराबद्दल सातत्यपूर्ण, प्रभावी, मुद्देसूद तक्रारी आणि पाठपुरावा केल्याची राज्य शासनाच्या अवर सचिवानं गांभीर्यानं दखल घेतली आहे. शासनानं नेमलेल्या चौकशी समितीच्या अहवालानंतर तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक आणि मुख्य प्रशासकीय अधिकारी तसेच इतर कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या कारवाईकडे महाराष्ट्रासह संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.